आपल्या सर्वांच्या आवडीचा महाराष्ट्रातला पारंपरिक पदार्थ म्हणजे पिठलं भाकरी. झटपट आणि सोपी रेसिपी. आज इथे पिठलं कसं बनवायचं ते दाखवते. नमस्कार, मधुज किचनमध्ये आपले स्वागत. इथे पिठलं बनवण्यासाठी कांदा, लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्यांची अशी जाडसर भरड घेतली आहे. एक वाटी बेसन घेतलं आहे, जे आपण रेग्युलर घरी वापरतो तेच बेसन. तर त्या आता बेसनमध्ये आपण थोडं पाणी टाकूया. जे साधारण एक वाटी बेसनासाठी अडीच वाटी पाणी टाका आणि व्यवस्थित असं ढवळून त्यातल्या बेसनमधल्या गुठळ्या मोडून घ्या आणि पाच मिनटं तसंच ठेवून द्या. आता आपली कढई गरम केली आहे, त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाका. एक बारीक चिरलेला कांदा चांगला तेलात फ्राय करून घ्या. गॅस मंद ते मध्यम आचेवर ठेवा. त्यामध्ये पंधरा ते सोळा लसणीच्या पाकळ्या ठेचून टाका. ठेचून टाकल्यामुळे लसणीचा जो स्वाद आहे ना तेलात फ्राय करताना छान येतो, त्यामुळे लसूण ठेचून टाका, अख्खी टाकायची नाही. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग टाका. थोडा जास्तीचा कढीपत्ता टाका. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्या. हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधून अशी जाडसर भरड काढली आहे, ती एक चमचा टाका. सर्व जिन्नसांचा तेलामध्ये कच्चेपणा निघून गेला पाहिजे. एक चमचा मीठ टाका, अर्धा चमचा हळद टाका. आपण जे जे जिन्नस टाकतो ते ते सगळे तेलात परतत राहायचे सारखे, कढईच्या तळाशी लागता कामा नये. गॅस मध्यम आचेवरच ठेवा. आता यामध्ये बेसन पाणी टाकून घेऊया. एका हातात कावील त्याने व्यवस्थित बेसन ढवळत राहायचं आणि मग ते बेसन पाणी ओतायचं आणि सतत हे मिश्रण व्यवस्थित कढईत ढवळत राहा. त्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत, पीठ कढईच्या तळाशी लागत नाही. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाका. बेसन असं घट्ट होत येणार. गॅस मध्यम आचेवरच ठेवून हे पिठलं व्यवस्थित शिजवून घ्या. यामध्ये एक चमचा तेल टाका. तेल टाकल्यामुळे बेसन कढईला जास्त चिकटत नाही, पिठल्याला चकाकी आणि चवसुद्धा खूप छान येते. आता पिठल्यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनटं चांगली मस्तपैकी वाफ काढून घ्या. पिठलं शिजत आलं की त्याचा सुगंध पण सगळीकडे पसरतो. आता सात ते आठ मिनटं झाली आहेत, आपलं पिठलं पण तयार झालं आहे. तर आता यावर आपण कोथिंबीर टाकूया आणि भाकरीबरोबर मस्तपैकी खायला घेऊया. असं गावरान पिठलं, भाकरी, मिरची, कांदा आणि ठेचा, लाल ठेचा, इतकं सुरेख थाळी आहे ना, अप्रतिम थाळी. असं हे अप्रतिम पिठलं तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.